किती दिवस भाकरी किंवा चपाती खाल्ले ना तर एक दिवस असा असतोच की त्या दिवशी फक्त फुडणीचा भात बनवलेला असतं तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मस्त आणि छटपट होणारी अशी पौष्टिक अशी फुडणीच्या भाताची रेसिपी चला तर मस्ते मी मनीषा मनीषा मध्ये तुमचं तुम्द खूप खूप स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत मसाले भात तर त्यासाठी बघा मटकी आणि वटाणं आणि शेंगदाणा भिजू घातलेलं होतं आणि छान असं भिजलेलं आहे बघू शकताय तुम्ही आणि आता इथे घेतलेला आहे कोथांबीर ताजी अशी कोथांबीर घेतलेली आहे लसूण घेतलाय गड्डा सोलून तंबाटू घेतले एक दोन कांदा घेतलेले आहेत लिंबू घेतलाय हिरवी मिरची घेतल्या आणि आदर घेतलंय आता आपण कापून घेऊया तर इथे खलबत्ता घेतलाय आपण मिरच्या आणि लसूण पहिलं चेचून घेऊया खलबत्ता ते चेचून बनवलेली चवच खूप छान येत्या मिरच्या मोडून टाकले त्या खलबत्यात लसूण बारीक असा चेचून घेऊया आपण अद्रक बी टाकूया ह्याच्यातचं चेचून घेते आता बारीक ते वाटून घेतलेला आहे कुठून आता कांदा कापून घेऊया असा लांबकुळा तर बघा बारीक अशी कोथांबीर कापून घेतले असं हे कापून घेतलंय तंबाटू लांबकुळ तंबाटू कापून घेतलेला आहे कांदा बी असा लांबकुळा कापून घेतलेला आहे लिंबू बी कापून घेतला बटाटो बी अशी छान अशी कापून घेतले आहेत बघा लांबकोळी लांबकोळी आणि कढीपत्ता बी घेतलेला आहे गॅसवर ठेवला आहे कुकर कुकर बी आपला चांगला गरम झालेला आहे त्याच्यात होतो या तेल आता एक चमचा तूप तुपाने भात खूप छान होतोय नक्की माझ्या पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही तेल तूप चांगलं तापलेलं आहे बघू शकताय तुम्ही आता ह्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी दुसरा खडा मसाला मी वापरलेला नाही कुठला एक चमचा जिरं कापून घेतलेला कांदा थोडस हिंग आता ह्याच्यात टाकूया कढीपत्ता छान असं मिक्स करून घेऊया आता लसूण अद्रक बारीक करून घेतल्या हिरवी मिरची छान असं भाजून घेऊया बघा किती मस्त दिसायला हवंय ना आणि चेजून लसूण आणि हे घातले की नाही हिरवी मिरची त्याचा खुशबू खूप छान येतोय आता वटाणा शेंगदाणा आणि मटकी टाकूया आता ह्याच्यातच बटाटो बी टाकूया छान असं भाजून घेऊया आजूके हे लागले मग تاسو भाजाय तेल सुकूस कर बघाू शकता तुम्ही छान असे भाजले आता यात टाकाय टमाटर थोडीशी टाकायची कोतंंबळे आता टमाटार छान भाजले बघा आता यात टाकूया एक चमचा हळद तिखट आपण मिरची भी घातलेली आहे थोडीशी घाला तुम्ही एक चमचा धना पावडर आता छान मिक्स करून घेऊया बघा छान असा मसाला भाजून घ्यायचा किती छान दिसायला आले बघू शकताय तुम्ही बघा किती मसाला छान झालेला आहे असं वाटायला आलं असंच खावा हुआ। आता मसाला छान भाजलेला आहे त्याच्यात होतो या पाणी दोन तांबी बघा पाणी होतू या आहे एवढा आता चवीप्रमाणे मीठ टाकूया आता वर थोडस कोथंबीर टाकायचं आणि लिंबूचा रस पिळून घेऊया आपण तर हातावर अशा करून पिळायचं बघा म्हणजे बी हातात पडतात दोन्ही विलिंब पिळून घेतलेत बघा फोड्या करून घेतल्या होते त्या जर जरा मिक्स करून घेऊया तर हे शेजू तर तांदूळ धुऊन घेऊया आपण बघा छान अशी उकळी याय लागली आहे आता ह्याच्या तांदूळ धुवून स्वच्छ घेतलेले आहेत बघा बारक तांदूळ घेतलेले जिरा राईस तांदूळ आता एकदा हलवून घेऊया आपण हलवून घेऊन झाकण लावून ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया ह्याच्या तीन शिट्ट्या होत तर तुम्हाला एक दुसरी रेसिपी दाखवते मी ह्याच्या संग खायला भाताबरोबर खायला तर हिथे मिरच्या घेतल्या त्या बघा अशा लांबकुळ्या मिरच्या घेतल्या त्या आता ह्यांना कापून घेऊया आपण मिरच्याशीनला स्वच्छ धुवून घेतले ते मी तर अशा मधन कापायच्या बघा अशी मध कापायची हे पा काढून घेऊया आपण बी काढून घेतलेलं आहे बघा आता सगळ्या मिरच्या अशाच कापून घ्यायच्या आणि बी काढून घ्यायचा म्हणजे जास्त तिखट लागत नाही त्या तर बघा मिरच्या अशा कापून घेतल्या आतलं बी बी काढून घेतल्या तर म्हणजे तिखट लागत नाही मिरची जास्त आणि जास्त तिखट बी नसत्या तरी बी बी काढायचं आणि आता ठेवलाय हो लोकांडी तवा तव्यात वतूया थोडस तेल थोडस तेल वतायचं आता तेल चांगलं तापलंय त्याच्यात टाकले मिरच्या तर बघू शकता मस्त अशा मिरच्या भागायला आल्या त्या कुकर शिटिली लागले बघा आता मिरच्या छान भाजायला त्याच्यात आपण लसूण आदर शिजून घातलेलं थोडस कोथंबीर छान असं हलवून घेऊया खूप छान लागते मिरची तोंडी लावायला तर मिरच्या छान भाजले त्या ह्याच्यात टाक्या चवीप्रमाणे मीठ आणि जी शेंगदाण्याचा कूट आहे बघा हे सकाळी आपण वांग्याची रेसिपी बनवली होती त्याच्यातलं एक कूट आहे नक्की बघा तुम्ही चेक करा वांग्याची रेसिपी आपली मग मस्त असं मिक्स करून घेऊया किती छान दिसते बघा आणि बाहेर पाऊस बी पडा लागलाय पाऊस बघा मस्त झालेले आहेत छान भाजले बी गेलेत मिरच्या कोथांबीर आणि मस्त खायसाठी रेडी आहे आपले भाजी आता गॅस करूया बंद तर भाताची शिट्टी गेलेली आहे बघा बघूया आपण भात शिजलाय का तर मस्त झालेला आहे बघू शकताय तुम्ही तुम्हाला बघू शकता किती मस्त झालेला आहे कलर किती छान आलाय बघा बघा किती छान दिसा लागलाय आता सर्व करूया गरम भात खायला ना मस्त लागतोय वर टाकायचं बघा असं तूप तूप टाकून खायचं एकदम मस्त लागतं आता मिरची बनवून घेतलेली अशी साईडला ठेवायचे तर बघा मस्त अशी थाळी लावलेली आहे किती छान दिसायला आले बघा सोबत दही बी घेतलेला आहे खायला आणि मस्त अशा पापड आहेत आणि मिरच्या खूप छान लागते नक्की रेसिपी एकदा करून बघा आणि कशी वाटली ते भी सांगा वर नवीन असाल तर ला सब्सक्राइब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत दोन पत्र खात राहा मस्त रहा बाय